वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीमद्भगवद्गीता. आणि या ठिकाणी चालू असलेला श्लोक तेविसावा श्लोक आपण मागच्या पाठामध्ये या ठिकाणी पाहिला. काय म्हणतात तेविसाव्या श्लोकाच्या द्वारात? य एवं वेत्ति पुरुषं प्रकृतींच गुणैः सह सर्वथा वर्तमानोपि न स भूयोऽपि जायते. अशा प्रकारे जो काय प्रकृती आणि पुरुष, माया आणि पुरुष यांना काय यथार्थ जो जाणतो, सर्वथा वर्तमानोपि तो या जीवनामध्ये कोणत्याही अवस्थेमध्ये असला, न स भूयो अभिजायते, तरी तो पुन्हा या जन्म आणि मरणाचं जे चक्र आहे या जन्म आणि मरणाच्या चक्रामध्ये पुन्हा तो येत नाही. की अशा प्रकारे तत्वतः म्हणून सांगितलं. काय सांगितलं? तत्वतः कोणत्याही वस्तूचं जे ज्ञान जे आहे हे कसं पाहिजे आपल्याला? तर कुठल्याही गोष्टीचं ज्ञान आम्हाला तत्वतः पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे तत्वतः नक्की काय आहे याचं ऑब्झर्वेशन, याचा डिस्क्रिप्शन त्या ठिकाणी पाहून पाहून काय याच्यात काय त्याच्यात त्याच्यात अशा प्रकारे तत्वतः जो जाणतो तो काय ह्या संपूर्ण जन्म आणि मरणाच्या चक्रामध्ये. की कारण का तत्वतः जाणणं म्हणजे काय, तो एकच आहे परमेश्वर वासुदेव सर्वम, तो एकच वासुदेव आहे, तद्व्यतिरिक्त अन्य कोणतीही वस्तू या ठिकाणी नाही, अशा स्वरूपाने जाणणं. अंतर्बहिश्च तत्सर्वम व्याप्यम नारायण स्थित, अशा स्वरूपाने जाणणं म्हणजेच तत्वतः जाणणे. आणि म्हणजे अशा प्रकारे जो तत्वतः जाणतो त्याची क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टे परावरे. अतिशय योग्य. क्षीयन्ते चास्य कर्माणि, काही कुठलीच कर्म संचित प्रारब्ध आगामी काही म्हणून कर्मश्लेष त्या ठिकाणी राहत नाही. क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टे परावरे, ते परावर म्हणजे परमतत्व एकदा त्याला प्राप्त झालं, त्याने पाहिलं की त्याची तोच सगळा जो विषय आहे हा मागच्या पाठामध्ये, कालच्या पाठामध्ये सगळा हाच विषय झाला की कर्मांचं काय, तर कर्मांचं हेच त्या ठिकाणी एक गोष्ट सांगितली जाते. रामसुखदासजी सांगायचे की तो एका एक मोठा धनिकाचा मुलगा, धनिकाचा असायचा का कापसाचा व्यवसाय, हा, आणि कापसाचा व्यवसाय असल्यानंतर प्रत्येक येणारा शेतकरी त्या ठिकाणी कापूस देणार आणि हा सगळा तो ग्रहण करायचा. हा, आणि ग्रहण करत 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 तो मोठा पर्वत त्या कापसाचा त्या ठिकाणी झाला. आणि झाल्यानंतर तो त्याचा विषय सोडा, पण या मुलाला चिंता एवढ्या मोठ्या पर्वताचं कापसाचं काय करायचं, काय करायचं, काय करायचं, हा कुठे न्यायचा, काय करायचं. आणि अशा प्रकारे चिंताग्रस्त तो झाल्यानंतर मग धनिक तो संपूर्ण कापूस विकून टाकतो. मग याला आता उत्तर काय द्यायचं, हा एवढा अजून हुशार नव्हता. मग काय केलं ते म्हणजे एका रात्रीमध्ये एका एका काडेपेटीने एका अग्नीने संपूर्ण कापूस भस्मसात झाला. म्हणजे कितीही मोठा जसा त्याप्रमाणे कापसाचा ढिगारा असला तरी एक काडीपेटीत एक काडी त्याला भस्मसात करण्याला पुरेशी असते. त्याप्रमाणे तो अग्नी इथे सुद्धा हा ज्ञानाग्नी संपूर्ण कर्माणी, म्हणून क्षीयन्ते च अस्य कर्माणी सांगितलं. क्षीयन्ते च अस्य कर्माणी कशा कधी तस्मिन दृष्टे परावरे, तो परावरः म्हणजे असणारे ते परमतत्व एकदा त्यांनी जाणलं की त्याला कुठलीही कर्म राहत नाही, म्हणून मग त्याच्यासाठी मग सर्व कर्म संन्यास सांगितलं. आता परत कर्माचं बंधन नको म्हणून सर्व कर्म संन्यास. आणि म्हणजे अशा प्रकारे सांगितल्यानंतर चोवीसाव्या श्लोकाच्या माध्यमातून पुन्हा आरंभ करतात. अत्र आत्मदर्शने बहवः उपाय विकल्पाः ते ध्यानादया उच्यन्ते. की तद्व्यतिरिक्त प्रकृतीच्या अनुषंगाने प्रत्येक आता सगळेच काय त्या मार्गाने जाणार नाही. ज्ञानमार्ग अत्यंत क्लिष्ट, हे सगळं आता पाहिलं. हां सं आता जवळजवळ किती महिना होऊन गेला तरी सुद्धा अध्याय अजून संपत नाही तेरावा, कारण का अत्यंत क्लिष्ट ज्ञानमार्ग. म्हणून त्या त्या अनुषंगाने प्रकृतीच्या अनुषंगाने कोणी ध्यान करतील, कोणी भजन करतील, कोणी पूजन करतील, कोणी कर्मयोग करतील, कोणी हटयोग करतील, परंतु हे सगळे जे आहे हे सगळेच्या सगळे कुठे शेवटी त्याच ठिकाणी जाणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जे प्रकृती आणि पुरुषाचा विभाग करू शकत नाही ज्ञानयोगामध्ये, ज्ञानयोगाच्या मार्गाने हे प्रकृती, हे पुरु हा पुरुष, हे माया, हा ह्या मायेचा असणारा अधिपती, अशा प्रकारे जो जाणू शकत नाही, अशा प्रकारे खाली थोडंसं मध्यम हा उत्तम साधक झाला, अतिशय उत्तम, की अशा प्रकारे जो जाणतो प्रकृती पुरुषाला तो उत्तम. त्याच्या थोडं खाली आल्यानंतर ते सांगितलं मग काय, आता आत्मदर्शनाविषयी हे ध्यानात अनेक उपाय उपाय सांगितले, एकच उपाय नाही, प्रकृतीच्या अनुषंगाने अनेक उपाय त्या ठिकाणी शास्त्राने सांगितले. मग गीतेमध्ये अठरा योग आहेत, अलग अलग सगळे योगच आहेत, कर्मयोग, ध्यानयोग, ज्ञानयोग, भक्तियोग, जे काय आहे त्या त्या मार्गाने कोणाची प्रकृती कशा अनुषंगाने असेल हे आपण सांगू शकत नाही, ते सुद्धा त्याच्या कर्माचं असणारं फलितच आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी ते सगळे मार्ग कुठे जातात, परमेश्वरापर्यंतच जातात. म्हणून अशा प्रकारे ते जे आहे त्या ठिकाणी असणारे त्या मार्गापैकी दुसऱ्या असणारे काही मार्गाचं विश्लेषण चोवीस पंचवीसाव्या श्लोकाच्या माध्यमातून केलं. काय म्हणतात पाहू. ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे. की अशा प्रकारे काही जण काय करतायत, ध्यानेन आत्मनि पश्यन्ति, कसं केचित आत्मानम आत्मनः, की अशा प्रकारे काही जण काय करतात या प्रत्येक आत्माला या ठिकाणी कशामध्ये बुद्धीत कशाद्वारे ध्यानाच्या द्वारे या ठिकाणी अंतःकरणामध्ये त्याचंच काय करतात ध्यान करतात तैलधारावत. की अशा प्रकारे काही लोक जे आहे हे ध्यान मार्ग अष्टांग योग पद्धती आहे, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी हे काय झालं? योग, अष्टांग योग पद्धती. ह्या मार्गाने एकानंतर एक, यम झाल्यावर नियम, नंतर आसन, प्राणायाम, अशा प्रकारे जो ध्यान मार्ग आहे शास्त्रामध्ये सांगितलं, त्या ध्यानाच्या मार्गाने काय करतायत तर आ केचित आत्मानम आत्मना, त्या आत्मस्थित जे आहे तो प्रत्येक आत्मा जे आहे त्या प्रत्येक आत्माला या ठिकाणी कुठे अंतःकरणामध्ये स्थिर करण्याचा प्रयत्न करतात. तो इकडे तिकडे जाऊ नये म्हणून या ठिकाणी पुन्हा तैलधारावत त्या ठिकाणी असणारी निर्वात ठिकाणी ठेवलेला दिवा जो आहे जसा एकसारखा तेवत राहतो त्याप्रमाणे या ठिकाणी त्या आत्म्याचं जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा, ते आत्मस्वरूप जे आहे स्वसंवेद्य ज्याच्याद्वारे आपण सगळं जाणतो त्याच ध्यानाच्या द्वारे ते काय करतात तर ते अशा प्रकारे ते त्याचं ध्यान करतात. त्यानंतर अन्य सांख्येन योगिने, त्याच्यानंतरचे जे काही आहे ते काय करतात दुसरे सांख्ययोगाच्या द्वारे म्हणजे ज्ञानमार्गाने, म्हणजे प्रकृती काय पुरुष काय याचं पुन्हा तत्वतः विश्लेषण करून मग यातलं काय करायचं ठेवायचं काय सोडायचं असे सांख्ययोगाच्या माध्यमातून सांगतात. त्यानंतर अन्य कर्मयोगेन चापरे, आणि बाकीचे म्हणजे ध्यानयोग, ज्ञानयोग आणि कर्मयोग. कर्मयोगाच्या कुठल्याही प्रकारच्या फलाची आसक्ती न ठेवता कर्मण्येवाधिकार असते या सूत्राने मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूः मा ते संगस्तु कर्मणी, की अशा प्रकारे कर्मयोगाच्या द्वारे कर्मयोग करत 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 काही जण काय करतात त्या तत्वाला प्राप्त करतात चित्तशुद्धीद्वारा. कर्माच्या द्वारे चित्तशुद्धी, चित्तशुद्धी झालं की त्यानंतर अमानित्वादी गुणाची प्राप्ती, अमानित्वादी गुणप्राप्ती झाल्यानंतर आपल्या आपच त्या ठिकाणी दुसरं मग काही करायचंच नाही, आपल्या आप त्या ठिकाणी स्वयं ज्या ज्याप्रमाणे संपूर्ण ढग बाजूला झाल्यावर सूर्य स्वयं प्रकाशित होतो, तिथं काय करायचं आहे का आता कुठून सूर्याला आणायचं नाहीये, तो ज्याप्रमाणे स्वयं त्या ठिकाणी प्रकाशित होतो त्याप्रमाणे या ठिकाणी हे असणारं अज्ञान स्वरूप किंवा असणारे हे संपूर्ण इतर विषय जे आहे, इतर गुणसंपत्ती ही सगळी बाजूला केल्यानंतर त्या ठिकाणी सात्विक गुणसंपत्ती निर्माण झाल्यानंतर आपल्या आपच त्या ठिकाणी जय जय सुसंवेद्य सांगितलं म्हणून तो स्वसंवेद्य आहे, त्याला प्रकट करण्याची गरज नाही. त्यासाठी म्हणून सातत्याने आता चार पाच का तास किंवा गेले महिन्याभर तेच विषय चाललेला आहे. काय करायचंय, काही करायचं नाही, तो आहे तिथेच आहे, काही नाही करायचं हे करायचं आहे आपल्याला, म्हणजे या मार्गामध्ये. म्हणजे अशा प्रकारचे काही काय करतायत त्याला, मग काही जण त्याला कर्मानुष्ठानाने प्राप्त करतात, काही सांख्ययोगाने प्राप्त करतात, काही जण ध्यानाने त्याला प्राप्त करतात. की अशा प्रकारे तेच तत्व हे अनेक विषयांच्या द्वारे, अनेक विषयांच्या माध्यमातून ज्याची ज्याची जशी प्रकृती काही बुद्धिमान आहेत मग ते ज्ञानयोगात जातील. काही एका ठिकाणी त्यांना ध्यान लावायची आवड आहे मग एका ठिकाणी करून ध्यान करतील. काही मग त्यांना म्हणजे बुद्धिमान पण थोडेसे नाही, ध्यान लावायला त्यांचं या चित्त अस्वस्थ होतं, मग काय करत कर्मयोग करतील. कर्मयोगाच्याच द्वारे चित्तशुद्धीद्वारे त्याला प्राप्त करतील. की अशा प्रकारे प्रकृतीच्या अनुषंगाने म्हणून हे सगळे योग सांगायला लागले. काय सगळे गीतेमध्ये योग सांगितले किंवा या ठिकाणी आपल्या प्र-, आपल्या या धर्मशा आपल्या या संपूर्ण शास्त्रामध्ये का अनेक प्रकारचे योग सांगितले, त्याकरता की ज्याची प्रत्येकाची असणारी प्रकृती भिन्न भिन्न आहे, त्या भिन्न भिन्न प्रकृतीच्या अं-, अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी कर्म करण्यासाठी ते ते योग त्या ठिकाणी सांगितले. पाहू काय म्हणतात आचार्य याचा असणार भाष्य. आचार्य म्हणतात ध्यानेन इति ध्यानन ध्यानं नाम शब्दादिभ्यो विषयेभ्यः श्रोत्रादीनि करणानि मनसि उपसंहृत्य मनश्च प्रत्यक्षेततारे ए एकाग्रतया यच्चिन्तनं तद्ध्यानं. यथा ध्यायतीव बकः ध्यायतीव पृथिवी ध्यायतीव पर्वतः इति उपमो उपमोपादानात् तैलधारावत् सन्ततः अविच्छ अविच्छिन्न प्रत्ययः ध्यानं. तेन ध्यानेन आत्मनि बुद्धौ पश्यन्ति आत्मनः प्रत्यक्चेतना आत्मानः स्नेस्नैव स्ने नैव प्रत्यक्चेतनेन ध्यानसंस्कृतेन अंतःकरणेन केचित् योगिनः अन्ये सांख्येन योगिनः सांख्यं नाम इमे रजस्तमस्त इमे सत्त्वरजस्तमांसि गुणाः तद्व्यापार साक्षिभूतः नित्यः गुणविक्षण गुणविलक्षणात्मः इति चिन्तयन् एष सांख्ययोगः. तेन पश्यन्ति आत्मानम् आत्मना इति अनुवर्तते. कर्मयोगेन कर्मयोगः ईश्वरार्पणबुद्ध्या अनुष्ठीयमानं योगार्थत्वाद् योगः उच्यते. गुणतः तेन सत्त्वशुद्धिज्ञानोत्पत्तिद्वारेण च अपरे. अशा प्रकारे काय म्हणतात पाहू. ध्यानेन, ध्यानेन म्हणजे ध्यान म्हणजे काय, ध्यान म्हणजे काय तर शब्दादी विषयांपासून श्रोत्रादी इंद्रियांचा उपसंहार करून, ही जी बहिर्पंच जे ज्ञानेंद्रिय आहे त्यांना काय ही सारखी बहिर्मुख आहेत, हे पाहायचंय ते खायचंय असं ऐकायचंय तसं करायचंय, हां किती लांब का-, काही जरी चालू असले भांडणं एखादी तरी तो का अगदी कान लावून घरातनं अगदी खिडकीत येईल आणि खिडकीतनं कान लावून ऐकेल. म्हणजे काय सातत्याने याची जी बहिर्मुखता आहे त्याला शांतता नको. ते पहिलं कुठं काय आवाज झाला की पहिला जाऊन बघेल काय झालं. म्हणजे अशा प्रकारे मग काय अशा प्रकारे ही पंचज्ञानेंद्रियांची असणारी बहिर्मुख वृत्ती आहे ती सातत्याने बा-, बाहेर जाण्याचाच प्रयत्न करणार. त्यांना कितीही सांगितलं, अगदी लहान मुलासारखं त्याला किती सांगितलं घरात बस बस बस, तरी काय दहा मिनिटं बसेल, पण तिकडे आई स्वयंपाकामध्ये गुंतली की हा काय एका मिनिटात पुन्हा तिथं. अशा प्रकारे ही संपूर्ण आहे. आणि म्हणून अशा प्रकारे ही जी पंचज्ञानेंद्रिय आहे श्रोत्रादी इंद्रियाच्या अनुषंगाने पंचज्ञानेंद्रिय या ठिकाणी ग्रहण करायची. आणि म्हणून ध्यानेन, ध्यान म्हणजे शब्दादी विषयांपासून श्रोत्रादी इंद्रियांचा उपसंहार करून व मनाचा प्रत्येकात्मामध्ये एकाग्रतेने उपसंहार करून प्रत्यक्ष जो आत्मा त्याच्याविषयी जे चिंतन करणे ते ध्यान. की अशा प्रकारे सगळ्या बाह्य विषयांपासून मनाला काय करायचं, निवृत्त करायचं आहे. आणि या ठिकाणी कुठं प्रत्येकात्मामध्ये या ठिकाणीच एकाग्र करा, एकाग्रतेनं हा अंतस्थात्मान अजम न दृष्ट्वा या ठिकाणीच त्याला पाहण्याचा प्रयत्न करायचा. आणि म्हणून त्यासाठी बहिर्मुख वृत्ती अंतर्मुख झाली पाहिजे. आणि ती करून मग काय करायचं, तिथं उपसंहार करून प्रत्येक चेतयिता जो आत्मा या ठिकाणी जे आत्मतत्व आहे ते आत्मतत्व त्याच्या विषयीचे चिंतन करणे ते ध्यान होय. की अशा प्रकारे तैलधारावत इथं अंतःकरणामध्ये त्या आत्मविषयी किंवा त्या आत्म्याचं आत्मस्वरूप जे आहे त्याचं पुन्हा पुन्हा चिंतन करणे ते ध्यान होय. ध्यानाला आणि म्हणून त्याच्या अनुसरून काय म्हणतायत, मग त्यावेळेस कुठलीही म्हणून प्रक्रिया त्या ठिकाणी होत नाही. फक्त एका ठिकाणी शांत बसून काय करेल तो, प्राणायामादी करून श्वासाला संपूर्ण आयाम करून स्थिर करून त्या अंतःकरणामध्ये त्या ईश्वरतत्वाचं काय करेल, ध्यान करेल. ध्यान म्हणजे त्याचं चिंतन त्या ठिकाणी आरंभ करेल. म्हणजे विजातीय वृत्ती प्रवाह जो आहे हा विजय विजातीय वृत्ती प्रवाह थांबून सजातीय वृत्ती प्रवाह त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच ध्यान करणे. हा म्हणून सांगितलं का मग ध्यानाला अनुसरून बगळा जणू हा मग त्याच्या अनुसरणाने आपण काय म्हणतो, बगळा जणू काय ध्यान करत आहे. बगळा वास्तविक तो त्या ठिकाणी मासं खायलाच बसलेला आहे, पण तो ध्यान करत आहे म्हणजे एकाग्र चित्त होऊन असा बघतो. खाली संपूर्ण डोळे कुठे असतात, खाली पाण्याभोवती, पायाभोवती जे मासे फिरतात त्यातला कोणावर नेम लावेल माझा, म्हणून ते सांगितलं बघा ध्यान जणू काय ध्यान करत आहे, पृथ्वी जणू काय ध्यान करत आहे, म्हणजे जसे आहे त्या अवस्थेमध्ये, पर्वत जणू काय ध्यान करत आहे म्हणजे आहे तसे स्थिर अवस्थेमध्ये. या सगळ्याच्या मागणं काय सांगायचं आहे, ध्यान करत आहे म्हणजे ते त्या ठिकाणी त्या प्रकारे स्थिर झालेले आहेत. इत्यादी ठिकाणी उपमानचे ग्रहण केले जात असल्यामुळे तेलाच्या धाराईप्रमाणे सतत अविच्छिन्न असा जो प्रत्यय हेच ध्यान होय. तैलधारावत आज्य धारया स्रोतसा सम सरल चिंतनम विरलतः परम सांगितलं की आज्य जशी तेलाची तुपाची असणारी धार सतत एक सारखी त्या ठिकाणी पडत असते, त्याप्रमाणे या ठिकाणी अंतःकरणामध्ये त्या असणाऱ्या आत्मचैतन्याचं काय तैलधारावत म्हणजे ते आत्ता सांगितलं काय सजातीय वृत्तीचा असणारा तैलधारावत प्रवाह या ठिकाणी निर्माण करणे म्हणजे ध्यान. आणि म्हणून असं अविच्छिन्न म्हणून सांगितलं, कुठल्याही प्रकार म्हणजे मध्ये दुसरा कुठलाही विषय नाही, एक सारखा तोच परमात्माचा असणारा जो विषय आहे त्याच परमात्म्याचा एक सारखा विषय.
तो विषय निर्माण व्हायचा असेल तर मग काय केलं पाहिजे, ही जी इंद्रिय आहे यांना पहिला अंतर्मुख करून घ्यायला पाहिजे. मग त्यासाठी बाकी सगळे विषय आले, आहार, निद्रा, हे काय जे काय आहे हे सगळं युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्न अवबोधस्य योगो भवति दुःखा, की अशा प्रकारे संपूर्ण आहार विहार सगळ्यामध्ये ज्यावेळेस नियंत्रण तो करेल त्यावेळेस त्याचं ते काय ध्यान जे आहे ते तैलधारावत त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि मग अशा प्रकारे ते काय सांगितलं, म्हणून त्या ठिकाणी अविच्छिन्न असा तो प्रत्यय हेच ध्यान होय. त्या ध्यानाने कित्येक योगी आत्म्यामध्ये म्हणजे बुद्धीत, आत्म्याला म्हणजे प्रत्येक चेतनाला, आत्म्याला म्हणजे ध्यानाने सुसंस्कृत झालेल्या आत्म्याला म्हणजे काय ध्यानाने संस्कृत झालेल्या अंतःकरणामध्ये पाहतात. की अशा प्रकारे ते अंतःकरण काय झालं आता तिथं संपूर्ण सात्विक गुण संपत्ती झाली. हे जे आहे बहिर्गुण त्या ठिकाणी काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर सगळे गेले, पळाले दूर सगळे ते. आणि तिथं काय अमानित्वादी सगळी साधना निर्माण झाली, अमानित्व, अदंबित्व. आणि म्हणजे अशा प्रकारे अमानित्व, अधा अदंबित्व आदी साधना त्या ठिकाणी निर्माण झाली. ज्ञानाची असणारी साधनं त्या ठिकाणी निर्माण झाल्यानंतर मग काय करतोय त्या ठिकाणी तो काय करतोय, मग त्या बुद्धीत म्हणजे कुठे बुद्धीत म्हणजे चेतनाला, आत्म्याला म्हणजे ध्यानाने संस्कृत झालेल्या अंतःकरणामध्ये, या ठिकाणी त्या अंतःकरणामध्ये त्याच आत्मतत्वाचा असणारा अनुभव त्या ठिकाणी त्याला याला सुरुवात होते. हे कोण झाले, हे उत्तम अधिकारी झाले. की अशा प्रकारे जे ध्यानाने आपल्या अंतःकरणामध्ये स्वस्वरूपाचं काय करतात अनुभव त्या ठिकाणी ज्यांना येतो ते उत्तम अधिकारी. त्यानंतर काही दुसरे मध्यम अधिकारी. मध्यम अधिकारी कोण, तर सांख्ययोगाने. सांख्ययोग म्हणजे सांख्य म्हणजे सत्व रजतम हे गुण मजकडून दृश्य पाहिले जाण्यास योग्य आहे. हे जे काय आहे त्रिगुणात्मिका माया, हम्म की हे असणार त्याच्यामध्ये असणारे हे तीन गुण त्रिगुणमयी भावे बी सर्वमिदं मिदं वगैरे सांगून ही जी माया आहे सत्वरजतम हे गुण मजकडून दृश्य, हे सगळं दृश्य स्वरूपाचं आहे. अलग लक्षात, यज्ञ दृश्यम तत्तद नष्टम सांगितलं, जे जे दृश्य स्वरूपाचं आहे ते सर्व नाश होणार आहे.